तर महाराष्ट्रामधून स्वैराचार, अत्याचार, बलात्कार नावाचा एकही शब्द राहणार नाही. फक्त यासाठी माझ्या महाराष्ट्रातील तमाम बहिणींकडून या रक्षाबंधनाला मला एकच मागणं मागायचंय. रक्षाबंधन हा सण काही सोपा नाही. रक्षाबंधनाला आपण नारळी पौर्णिमा असे म्हणतो. सण आहे आज वर्षाचा, आहे रक्षाबंधनाचा. सण आहे आज वर्षाचा, आहे रक्षाबंधनाचा. नेत्रांच्या निरांजनानं भावास ओवाळण्याचा. जसा कृष्ण द्रौपदीचा तसा लाभलासी तुम्हाला. ओवाळीते भाऊ राया, मोक्ष माझे लाभो तुला. हा धागा नाही नुसता, हा बंध तुझा माझा. तुझ्या विना हा सण आहे सुना सुना, आहे सुना सुना. खऱ्या अर्थानं भावा बहिणीचं नातं कसं असावं हे माझ्या शिवरायांकडे पाहून समजतं. खऱ्या अर्थानं भावा बहिणीचं नातं कसं असावं हे माझ्या श्रीकृष्ण आणि द्रौपदी मातेकडे पाहून समजतं. माझ्या बहिणींनो, या रक्षाबंधनाला आपल्या भावाकडे कोणती भेटवस्तू मागू नका, कोणतीही साडी मागू नका, पण त्याला ओवाळत असताना एक गोष्ट मागा, त्याला ओवाळत असताना एक प्रसंग सांगा. दादा, कपाळावरती चंद्रकोर लावून स्वतःला शुभक्त म्हणतोस ना दादा, तुझ्याकडून या रक्षाबंधनाला काहीच अपेक्षा नाही दादा, फक्त एक भेट मागते, ती भाऊ म्हणून मला देवी, एवढीच माझी अपेक्षा आहे रे दादा. अरे कपाळावरती चंद्रकोर लावून स्वतःला शुभक्त म्हणतोस ना, तर खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांनी प्रत्येक स्त्रीमध्ये आपली बहीण पाहिली. आपली अवस्था काय रे दादा? ज्यावेळी आबाजी सोनदेवांनी कल्याणची सुभेदाराची सून महाराजांसमोर बंदिस्त करून आणली होती, त्यावेळी राजे सिंहासनावर बसले होते. आबाजीने सांगितलं, राजे मोहीम फत्ते झाली. त्याच वेळी आबाजींनी दोन टाळ्या वाजवल्या. मागचे सेवेकरी त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला समोर घेऊन उभे ठाकले. राजांनी त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेकडे पाहिलं. राजांची मान खाली गेली. पुन्हा मान वर केली तर राजांचे डोळे लालबुंद झाले होते. डोळ्यातून एक एक अश्रू उधळत होता. कटाक्ष रागाने आबाजींकडे पाहिले व पुन्हा एकदा कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेकडे बघून राजे म्हणाले, अशीच आमची माता तुमच्यासारखी सुंदर आहे. आणि पुन्हा आबाजीकडे पाहून राजे म्हणाले, आबाजी जे केलं ते योग्य नव्हे, असे पुन्हा घडले तर मृत्यूदंडालाही पात्र राहाल. ही आमची बहीण आहे, हिला साडी चोळी देऊन पुन्हा वाजत गाजत माघारी पाठवा. त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला तिच्या नवऱ्यानं विचारलं, तुला ते शिवा नावाच्या काफिरानं पळवलं होतं ना, तुझ्यावर अन्याय अत्याचार झाले नाहीत का? त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेनं सांगितलं, अरे कौन कहता है मुझे भगाया गया, कौन कहता है मुझे चुराया गया, मैं तो मेरे मायके मेरे भाई के पास ही चली गई थी. फक्र होता है मुझे मेरे साथ ये हादसा हुआ, इसीलिए तो मुझे शिवा जैसा भाई मिला, इसीलिए तो मुझे शिवा जैसा भाई मिला.
दादा, त्या शिवरायांचं शिवभक्त म्हणतोस व तुझ्या गाडीवरती शिवभक्त लिहितोस आणि कॉलेजच्या गेटवर आणि एखाद्या कुणाच्या तरी बहिणीसमोर मात्र वासनेची लाळ टपकवतोस रे दादा. असं कसं झालं रे दादा? अरे मला मात्र ताई म्हणतोस, पण रस्त्यानं चालणाऱ्या मुलीकडे मात्र वासनेच्या नजरेनं पाहतोस. अरे माझ्याकडे जर कोणी वाईट नजरेनं पाहिलं, माझी छेड काढली तर त्याला तू मोडेपर्यंत मारतोस आणि तूच तर मात्र एखाद्या मुलीची गावावरच्या रस्त्यावर छेड काढतोस. असं कसं चालेल रे दादा? माझ्यासमोर मात्र मान झुकून उभा राहतोस, पण रस्त्यानं चालणाऱ्या मुलीकडे वासनेच्या नजरेनं पाहतोस. दादा, हे हाल मग का होत आहेत रे? तुझ्यासारखे तर लाखो शिवभक्त आपल्या महाराष्ट्राच्या मातीत आहेत, मग का होतात दिवसा ढवळ्या स्त्रीवर अन्याय, अत्याचार, स्वैराचार आणि बलात्कार? दादा, तुझ्याकडून एवढंच वचन हवंय रे. अरे गाडीवरती कोणी शिवभक्त लिहिलं, कपाळावर कोणी चंद्रकोर लावली म्हणून कोणी शिवभक्त होत नसतं रे. लक्षात ठेव, लक्षात ठेव, शिवभक्त म्हणावं कोणाला? जो स्त्रीचा पदर पाडत नाही, पदर सावरतो ना, तोच खरा शिवभक्त. जो घरातल्या स्त्रीला सन्मान देतो ना, तोच खरा शिवभक्त. जो आया बहिणीकडे वासनेच्या नजरेनं पाहणाऱ्याचे हात पाय कलम करतो, तोच खरा शिवभक्त. जो राजाच्या चारित्र्यातून स्वतःचं चारित्र्य घडवतो, तोच खरा शिवभक्त. एवढीच अपेक्षा रक्षाबंधनाला भावाकडून व्यक्त करते व माझ्या महाराष्ट्रातील तमाम बहिणींनो, जर एवढ्याच अपेक्षेने आपल्या भावाकडे मागणं मागितलं तर या महाराष्ट्राच्या मातीत नाही तर हिंदुस्थानाच्या मातीमध्ये सुद्धा रात्री 12 वाजता चालणारी ताई आनंदाने चालेल. जिला कसलीही भीती नसेल, तिला खात्री असेल की माझ्या शिवभक्त दादांचा हा महाराष्ट्र आहे, माझ्या शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे. धन्यवाद.